अनुभव शेअर करत होता.
हा, बोला ना, बोला ताई.
खूप वेळेस फोन केला, लावला पण उचललाच नाही तुम्ही.
कधी?
हम्म, अकरा तारखेला एकदा लावला, त्याच्या अगोदर एकदा लावला.
अच्छा अच्छा, हा हा.
हम्म.
कुठून बोलताय तुम्ही?
पैठण तालुक्यातून केलेले याच्या अगोदर एक दोन वेळेस.
अच्छा अच्छा, हा हा.
हम्म.
काय अनुभव आला ताई?
मी माझ्या बहिणीच्या मुलीसाठी केलं लग्नासाठी.
हा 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 हा.
तिचं स्थळ असं म्हणजे त्यांना चांगलं लागत होतं ना, मोठं घरातलं मोठं असं जॉब चांगलं सरकारी.
हा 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 हा.
तर मी अकरा पारायण केले होते स्वामी चरित्र सारामृत.
अरे बापरे!
पाचव्यास गुरुवारी म्हणजे पाहुणे बघायला तिला.
अरे वा! <laughs> बघा.
हा.
कशी मावशी असते.
तर मग ते ना ते याच सेवा करतात कशाची महानुभाव नसतं का?
हा, मानव पंथ, हा कृष्णाचे.
हा. तर त्याच्यामुळं मी म्हटलं जाऊ दे, आई काय ना मावशी काय एकच असते.
बरोबर आहे, बरोबर आहे. <laughs> हा.
हा. तर ते सोळा मेलाच लग्न झालं तिचं मागं दोन तीन महिने.
अरे वा वा वा! काय सेवा केली तुम्ही मग?
मी हेच केलं, अं, स्वामी चरित्र सारामृत अकरा पारायण.
बस, अच्छा.
पाचव्याच गुरुवारी पाहुणे आलते तिला बघायला आणि त्यांना जसं पाहिजे तसंच आलं.
अरे वा!
मुलगा पण सरकारी जॉबला,
अरे वा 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 वा!
घरी शेती ते भरपूर सगळं.
किती सुंदर.
त्यांना जसं पाहिजे होतं तसं.
अरे वा! नाव सांगायचं ताई तुम्हाला?
मी पैठण तालुक्यामधून बोलते, नाव नाही सांगत आताच.
बरं बरं बरं. <laughs> मी शेअर करते हा ताई.
बरं आहे तुम्ही? तब्येत बरी आहे का?
हो हो, बरी आहे बरी आहे. हे सध्या वातावरण सारखं बदलतंय ना, त्यामुळे थोडीफार बिघडते.
हा हा हा.
हं, मी शेअर करते हा ताई.
अजून चा- हा, अजून पण चालूच आहे माझे पारायण.
हो हो, पूर्ण करा. कोणी दिली होती सेवा?
हा. मनानेच याच्यावर बघून युट्यूबवर.
अरे वा!
हा, युट्यूबवर बघूनच करते मी.
अरे वा! खूप छान, खूप छान ताई.
दररोजचे तीन अध्याय घेते, अकरा माळी जप, अकरा तारक मंत्र.
ओ.
तेवढं चालू आहे. माझी मुली पण करतात, मिस्टर करते.
अरे वा! खूप छान, खूप छान ताई.
हम्म.
मी शेअर करते हा.
खूप दिवसाचा करायचा आहे पण अं, फोनच नाही उचलला तुम्ही.
दिवसा मी शाळेत असते ना.
हा, नाही रात्रीच अशा वेळेसच फोन लावला होता.
हा, नाही मग काही कामात असेल.
हा
हल्ली रिटायरमेंट आली तर थोडीशी बिझी होऊन गेली.
हा, बरी आहे का तब्येत?
हो, बरी आहे, बरी आहे. हा ताई, तुम्ही कशा आहात?
हा, मी पण चांगली आहे.
हा, मी शेअर करते ताई.
खेडेगाव आहे आमचे, तर केंद्र नाही काही नाही, घरच्या घरीच करते.
हा, पण आता अनुभव शेअर केला ना स्वामी बघा किती अनुभव देतील अजून.
हा, दोघ अपंग आहे आम्ही, नवरा बायको, तीन मुली आहेत आम्हाला.
अरे बापरे! अपंग म्हणजे काय?
हा.
पायात अपंग आहे.
अच्छा. काही नाही, मुलीच छान होईल ताई तुमच्या सगळं.
हम्म. हा, एकीचं लग्न झालं तुम्हाला तेव्हा अनुभव शेअर केला मी.
हा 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 हा. नाही, या दोघींच पण आधी पायावर उभं करा, मग लग्न करा.
लग्नाला. हम्म. शिकत आहेत ना आता, एक चौदावीला आहे, एक बारावीला आहे.
अरे वा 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 वा. त्यांना मस्त पायावर उभं करा ताई.
हम्म.
हा.
हो हो ना.
मी शेअर करते ताई.
केंद्र नाही, काही नाही, काहीच माहित नाही. मग युट्यूब वर मग तुमचे व्हिडिओज बघत बसते. स्वयंपाक ते झालं का घरीच.
हा, तुम्ही आईच्या गावाला राहता त्याच ना?
नाही नाही, मी नाही, माझ्या घरीच आहे मी.
नाही का? अच्छा, तुमच्याच घरी आहे का? अच्छा.
आई वडील नाही मला.
अरे बापरे!
<laughs> आई वडील नाही आहे मला.
हो का? अरे बापरे! हो का?
हम्म. हो ना.
मी शेअर करते हं ताई.
बर.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.